सुधारायची संधी दिलती, पण हे सुधारले नाही. यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे.
एकीकडं
आता आम्ही यांना कचका दाखवू.
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमागे कोण आहे पाटील? यांच्या पाठीमागे कोण आहे नेमकं?
आता आता बोलायचं कमी आणि आता
दादा एकीकडे
यांच्या पाठीमागे कोण आहे नेमकं?
काम करायचं.
या टोळीच्या
दादा एकीकडे एस पी
मी
पाठीमागे कोण आहे?
करणार.
सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी,
ते
असं वाटतं का आपल्याला दादा, असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचा वचक म्हणजे पकड कमी कमजोर झाली आहे असं वाटतं का जिल्ह्यावर?
आता करायचं जास्त. आणि पकड होती का वा? पकडच नाही त्यांच्यावर. नुसते चिमटे, नुसते चिमटे, पकडी
हल्ला होता जरा आम्हाला जागा होईल हो.
उद्या अजितदादांचा दौरा आहे.
फिकडी नाही. पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणातले सुटलेच नसते. सहा आरोपी कसं काय नाही झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधारतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं, दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडलेत असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती आहे. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना, आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघू सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोरं मरणार असले.
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना त्यांना भेटणार का आपण
त्याला भेट त्यांना भेटायला काय ते राष्ट्रपती
ह्या या संदर्भामध्ये?
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही. त्यांना फक्त लोकांची, अरे त्यांना निवडून येऊस टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव.
पालकमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते.
त्यांना फक्त मराठी निवडून येऊस तर लागतो. एकदा अंगावर गुलाल पडला की कोपराने लोटली, ही त्यांची सिस्टम आहे. आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता, पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला. त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येतं, ते जर तितके स्वाभिमानी, तर आम्ही तेच मराठी येत ना, आम्ही बी स्वाभिमानीच आहेत.
पुढचं काय असणार आहे पाऊल आता?
पुढचं पाऊल सरळ सांगितलं, भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा. शंभर दोनशे आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण हे चिमूट भरेत आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा, यांना थांबायचं सुधारायला संधी दिलती, हे सुधारले नाहीत. ह्या पावलाशिवाय पर्याय नाही. त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आमचा. हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही, पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतं, कारण आमचे लेकरं मरायला लागले ती बाप रडतोय आतमध्ये, डसा डसा रडतोय, त्या पोरांना उठता सुद्धा येणार. इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असली तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये, भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली हो, डोळ्याने बघवत सुद्धा नाही, असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं. म्हणून बीड जिल्ह्यातल्या मला बीड जिल्ह्यातल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्यायला सांगायचं नव्हतं, पण ते उद्या त्याला काय असतं, त्यांना लेख आहे आपला असं वाटलं पाहिजे, म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं आहे.
कधीपासून हे पुढचं पाऊल उचललं जाईल?
हे थांबावं लागणार आहे आता, बहुतेक थांबत नाहीत. पुन्हा पुन्हा सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधरतील, पण हे सुधरले नाही. होऊन जाऊ द्या, आता होऊन जाणार आहे आता.
दादा, आता पळ
फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं, तुमची टोळी केवढी घे आणि किती घे. एकाच दिवसात काटा वाजवतो का नाही बघा यांचं.
परळीत विशेष एक अधिकारीच नेमायची वेळ आली का? सकाळी खासदार भेटून गेले, खासदारांनी अशी प्रतिक्रिया दिली की परळीत एक एस पी लेवलचा वेगळा अधिकारी परळीसाठी असावा.
खालचे सगळे बदलणंच गरजेचं. एक बदले दोन बदले. एस पी साहेबांना मी याच्यासाठी सध्या तरी कौतुक करतो की सांगितल्याबरोबर त्या दिवशी ऍक्शन घेतली, आरोपी पण पकडले, गुन्हे पण सगळे दाखल केले.
अरे खाली बाईट करा ना, वर उभारून बाईट करायला लागले तुम्ही पण.
पुढच्याही काळात ते करतील. कलेक्टर साहेबांनाही मी बोलणार आहे, आता एस पी साहेबांनाही पुन्हा बोलणार आहे की मोक्यात गेलेच पाहिजे सगळे. त्या दिवशी चांगलं काम केलं त्यांनी, ताबडतोब आरोपी पकडले, त्यांना फरार व्हायला जागा मिळाली नाही. पण चुकी दे संतोष भाईच्या प्रकरणात जर ते पन्नास साठ जण आरोपी केले असते तर हे मागं काड्या करायला राहिले नसते. आणि आता हे सरकार मला वाटतं थांबवत नाही आणि त्यांचे दोन लोक आहेत ते सुद्धा बहुतेक त्यांना समजून सांगत नाहीत. तर मग त्यांना जी दिवस उगवायला नको होता तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.